शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी फडणवीस यांच्याकडून मोठी अपडेट आलेले आहे. सर्व काही अपडेट आता पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. चॅनलला सबस्क्राईब केले की पीक विमा, नुकसान भरपाई तसेच मोदींकडून येणाऱ्या पी एम किसान योजनेबाबतचे अपडेट सर्वात आधी तुम्हाला या चॅनलवरती दिल्या जातील. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मोठी अपडेट येत आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच मदतीचे वाटप होणार सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने वाटपाची प्रक्रिया सुरू जी आहे ती होणार होती, पण त्यामध्ये अडचण निर्माण झालेली होती. मात्र आता आचारसंहिता उठल्याने येत्या आठवड्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, अशी माहिती आर राजेश विटेकर यांनी दिलेली आहे. यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. तसेच जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. कोणते जिल्हे आहेत ते देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनल सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याची अपडेट दिली जाईल. आता लवकरच वाटप. महत्त्वाची बातमी, कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त सात हजार रुपयांचा दर मिळत आहे. कमीत कमी दोन हजार रुपयांचा आवकेचा विचार केला तर दहा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्विंटलपर्यंत आवक आहे. पुणे या बाजार समितीमध्ये आवक यावेळेस घटलेली होती, मात्र दरामध्ये चांगली सुधारणा. महत्त्वाची बातमी, सहा लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांचा रखडला पीक विमा. सध्या जर पाहायला गेलं तर सहा लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांचा पीक विमा रखडलेला आहे. अग्रिम पीक विमा अजून देखील शेतकऱ्यांना मिळाला नसल्याची माहिती सध्या मिळत आहे. कधी वाटप होणार याकडे लक्ष. लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये लवकरच मिळण्याची शक्यता. सरकार अर्ज तपासून अपात्र महिलांना देखील डच्चू देणार असल्याची चर्चा. सध्या जर पाहायला गेलं तर लवकरच दोन हजार शंभर रुपये देखील महिलांना मिळू शकतील असे आश्वासन. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. ऑगस्टमधील अतिवृष्टीचे दोन कोटी रुपये तर सप्टेंबरमध्ये झालेल्या मुसळधार पावसाचे शेतकऱ्यांसाठी तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये मंजूर झाले. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर मोठी रक्कम ही शेतकऱ्यांना वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये लातूर जिल्ह्याचा समावेश. अजून जिल्ह्याबाबत अपडेट पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्याला पीक विमा मिळणार आहे त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा देखील नक्कीच घेऊ. पीक कर्ज वाटपात बँकांची रब्बीत पिछाडी, एकशे चौसष्ट टक्के उद्दिष्ट असणाऱ्या बँकांची स्थिती. खानदेशात केळीची आवक घटली. खानदेशात केळीच्या आवकेत मागील आठवड्यात आणखी घट झालेली आहे. यातच उत्तरेकडील थंडी व अन्य अडचणींमुळे बाजारात फारशी सुधारणा दिसत नसल्याची स्थिती दिसून येत आहे. खानदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आवक घटल्यामुळे काही ठिकाणी दरवाढीचे देखील संकेत.
निवडणुका संपताच शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता निवडणुका झालेल्या आहेत व आता शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळण्याची शक्यता आहे. लवकरच मोदींकडून सहा हजार रुपये म्हणजे पी एम किसान योजनेचा देखील हप्ता जारी होऊ शकतो अशी माहिती मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर निवडणुकीमुळे राज्यातील शेतकऱ्यांची पीक विमा भरपाई आणि अतिवृष्टीची मदत रखडली. चार जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमसाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिसूचना काढलेली होती. तर राज्यभरात स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी दावे केलेले आहेत. त्यातले त्यात आता शेतकऱ्यांना दिलासा म्हणजेच की दोन हजार सातशे शहाण्णव कोटींचा प्रस्ताव जे आहे ते मंजूर झालेला आहे. म्हणजे आता सद्यस्थितीला पडूनच आहे म्हणावं लागेल, कारण की तेवढा प्रस्ताव आता सादर करण्यात आलेला आहे. फक्त आता याला मंजुरी मिळण्याचे काम आहे. मंजुरी मिळताच राज्यभरातील भरपूर सारे म्हणजे जिल्हे नसून सर्व राज्यातील सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार सातशे शहाण्णव कोटी रुपयांची रक्कम लवकरात लवकर जी आहे ती जमा होऊ शकते. आता मंजुरीची प्रतीक्षा. महत्त्वाची बातमी, सोयाबीनला परतूर या ठिकाणी त्र्याऐंशी सध्या पाहायला गेलं तर त्र्याऐंशी क्विंटलची आवक येऊन दरामध्ये चांगली वाढ पाहायला देखील मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पुन्हा रात्री वाजेपर्यंतचा विचार केला तर एकशे पंधरा क्विंटल आवक आलेली होती. जास्तीत जास्त सोयाबीनला चार हजार तीनशेचा दर मिळाला तर कमीत कमी चार हजार चाळीस रुपयांपर्यंत दर मिळालेला आहे. दरामध्ये आज पन्नास रुपयांची वाढ. महत्त्वाची बातमी, सत्तेच्या सारापेटात नुकसानग्रस्त वाऱ्यावर. नांदेड जिल्ह्यामध्ये तालुका एक ते तालुका तीन सप्टेंबर या कालावधीमध्ये बासष्ट मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. यात खरीपातील पाच लाख सव्वीस शहाण्णव हजार पाचशे सतरा हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले होते. त्याकरिता शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा आहे. कधी मदत जाहीर होते याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. शेतकरी मित्रांसाठी खुशखबर, आता लवकरच अग्रिम मदत देखील मिळणार आहे, म्हणजे पीक विमा नुकसान भरपाई देखील मिळू शकते. आता जिल्हा यादी आपल्याकडे आलेली असून आता कोणते जिल्हे आहेत ते पाहूयात. पहिल्या क्रमांकावर जिल्हा आहे मराठवाडा, तो म्हणजे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते, शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती. नांदेड जिल्हा लवकरच मदत वाटप होणार आहे. दुसऱ्या क्रमांकावर परभणी जिल्हा आहे मराठवाड्यातीलच. तिसऱ्या क्रमांकावर जिल्हा आहे हिंगोली. तर शेतकरी मित्रांनो, सर्वाधिक अतिवृष्टी हिंगोली जिल्ह्यात देखील झालेले होते. आणि चौथा जिल्हा म्हणजे विदर्भातील यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये मदत जमा होणार असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देखील मिळणार आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ जिल्ह्यातील स्थिती. महत्त्वाची बातमी आहे, सध्या स्थितीला ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिके आली धोक्यात, उत्पादनामध्ये घट होण्याची भीती, अळीचा प्रादुर्भाव होण्याची देखील शक्यता बहुतांश ठिकाणी अशी स्थिती पाहायला मिळू शकते. तालुक्यामध्ये ढगाळ वातावरणाचा फटका, रब्बी पिके धोक्यात आलेले आहेत, उत्पादनामध्ये आता मोठ्या प्रमाणात घट होईल.
सर्वात मोठी बातमी कापूस दरासंदर्भात. शेतकरी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कापसाला काय बाजारभाव मिळत आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवावं. सोयाबीनला देखील काय दर मिळत आहे ते देखील कळवू शकता. सध्या स्थितीला कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी जे आहे ते मानवतला सात हजार साठ रुपयांचा दर मिळालेला आहे, तर जास्तीत जास्त सात हजार पन्नास पंच्याण्णव रुपयांचा कापसाला बाजारभाव मिळाले असल्याची स्थिती. शेतकऱ्यांना अद्याप मिळाले नाही पाच हजाराचे अनुदान. परतूर तालुक्यातील चित्र, शासनाच्या मदतीपासून शेतकरी राहिला वंचित. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना पाच हजार रुपयांचे अनुदान काही ठिकाणी मिळाले नसल्याचे अपडेट येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांनी के वाय सी न केल्यामुळे त्यांच्या खात्यावरती पाच हजार रुपयांचे अनुदान जमा झालेले नाही. शासना शासनाच्या मदतीपासून शेतकरी वंचित. महत्त्वाची बातमी आहे, दुधनी बाजार समितीत तुरीला मिळाला दहा हजार तीनशे सत्तर रुपयांचा उच्चांकी दर. हमीभावापेक्षा पिकांना जास्त भाव, पाच जिल्ह्यात शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर दुधनी या बाजार समितीमध्ये तुरीला आता सध्या स्थितीला दहा हजार तीनशे सत्तर रुपयांपर्यंत उच्चांकी दर मिळालेला आहे, त्यामुळे शेतकरी वर्ग सुखावला. आता शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यांची यादी आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच पीक विमा देखील जमा होऊ शकतो किंवा अधिसूचना जारी होऊ शकतात. त्यामध्ये जर पाहायला गेलं तर पहिल्या क्रमांकावरती जिल्हा आहे म्हणजे मराठवाड्यातील जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या कोमेंट देखील भरपूर आलेल्या होत्या. दुसऱ्या क्रमांकावरती हिंगोली जिल्हा आहे. हिंगोली जिल्ह्यात देखील आता लवकरच दिलासा शेतकऱ्यांना मिळू शकतो. तिसऱ्या क्रमांकावर जर पाहायला गेलं तर नांदेड जिल्हा आहे. चौथ्या क्रमांकामध्ये यादीतील बीड जिल्हा, पाचव्या क्रमांकावरती मराठवाड्यातील धाराशिव, मराठवाड्यातील परभणी जिल्हा सहावा क्रमांक, वर्धा तिसऱ्या क्रमांकावर नागपूर आहे. विदर्भाचा विचार केला तर गोंदिया आहे, भंडारा आहे, तसेच धुळे, नाशिक, नंदुरबार, अहिल्यादेवीनगर, जळगाव. भाजपचा स्ट्राईक रेट वाढला, बावीस टक्क्यांनी वाढली मते. विधानसभा निवडणूक वंचिताची मते बावन्न टक्क्यांनी घटली. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीत वंचितची मते बावन्न टक्क्यांनी घटल्याचं देखील चित्र दिसून आलेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत झालेली वाढ घट देखील पाहायला मिळत आहे. शिंदे सेनेला देखील मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आपल्याला चित्र दिसून येत आहे. सध्या स्थितीला बावीस टक्क्यांनी स्ट्राईक. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात आठशे बारा कोटी अडतीस लाखांचे सानुग्रह अनुदान जमा होण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर नुकसानग्रस्तांच्या भरपाईसाठी आठशे बारा कोटी अडतीस लाखांच्या सानुग्रह अनुदानासाठी मागणी जिल्हा प्रशासनाने शासनाकडे केलेली आहे. परंतु मध्यंतरी आचारसंहिता पाहायला मिळत होती. सध्या जर पाहायला गेलं तर आता आचारसंहिता मागच्या वेळेस होती, आता मात्र निवडणुका झालेल्या आहेत, निकाल जाहीर झालेले असून आता आचारसंहिता संपलेली आहे. यामुळेच आता लवकरच सध्या निवडणुका संपलेल्या असल्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळू शकते. सध्या स्थितीला आता नुकसानग्रस्तांना भरपाईची प्रतीक्षा लागलेली आहे. आता लवकरच आठशे बारा कोटी अडतीस लाखांचा सानुग्रह अनुदानाचा निधी शेतकऱ्यांना वाटप केला जाईल अशी अपडेट देखील पाहायला मिळत आहे. तुमच्या खात्यावरती आता पीक विम्याचे किती रुपये जमा झाले ते देखील कळवू शकता व सोयाबीनला काय बाजारभाव मिळावा, कापसाला काय बाजारभाव मिळाला ते देखील कमेंट करून नक्की कळवा. सर्वात महत्त्वाची बातमी आहे, मका बाजरी ज्वारी खरेदी केंद्र सुरू होणार. नांदगाव शनेश्वर खरेदी विक्री संघाची सब एजन्सी म्हणून निवड. शेतमालाला प्रति क्विंटल दर जर पाहायला गेलं तर आता यामध्ये सध्या स्थितीला मकाला दोन हजार दोनशे पंचवीस, बाजरी दोन हजार सहाशे पंचवीस रुपये दर, ज्वारी संकरित तीन हजार तीनशे एकाहत्तर, ज्वारी मालदांडी तीन हजार चारशे एकवीस रुपयांपर्यंत बाजारभाव जाहीर करण्यात आलेले असून या दरामध्ये जर तुम्हाला आपला माल विकायचा असेल तर तुम्ही या खरेदी केंद्रावर भेट देऊ शकता. शेतीमालाला अशा प्रकारचा दर मिळणार. महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे, त्यामुळे आता केळी उत्पादक शेतकरी देखील संकटात पाहायला मिळू शकतो. वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस तुरळक भागात पडण्याचा अंदाज आहे. त्याकरिता शेतकऱ्यांनी पिकांचे योग्य ते नियोजन देखील करणे गरजेचेच राहील. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.